Good morning. गोल गोल बोलतो. बरफचं एवढं पाणी थंड आहे, लाल होता बघा. थोडस रक्त पण आहे. ते बोंबलाचं लागतं ना ते. ते सुरमई आहे, बांगडा आहे, बोंबील आहे, कोलंबी आहे.
मला असला का मज्जा येते विकायला, घ्यायला पण. या मच्छी घ्यायला या, मच्छी घ्यायला या तुम्ही आमच्याकडे, स्वस्त आहे.
काय म्हणते मच्छी घ्यायला? स्वस्त आहे.
ती मावशी म्हणते घरी जाऊन मला करायचं आहे स्वयंपाक, मात्र कोण करणार आहे, आपल्यालाच करावं लागणार आहे. सांगा, बोला ना.
काय बोलायचा आपल्या मग हा आमच्या सोनूला लाईक करा, शेअर करा.
घरी जाऊन
मच्छी खाल्ली जरा बरं वाटतंय. नाही तर काल रात्री दाढ केली ती रात्री.
मग एखादा दिवस शाकाहारी जेवण खायचं असतं.
हा शाकाहारी.
रोज मच्छी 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 मच्छीवाले म्हणजे असलं काय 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 मच्छी मच्छीच खायची का?
हा. ए बाबा, आम्हाला मच्छी खाशील का आज? हा मच्छी खाशील? आणि आमटी आणि चपाती. हे बघ, जेवण बिवण झालं. किती घरच्यासाठी कोलंबी घेतोय सोलून. टाइम लागतो ना खायला. एखादा खाल्लं मागचं आणि थोडस याच्यामध्ये रस भरतो मस्तपैकी, अजून टेस्ट. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत, बरे आहेत का? गुड मॉर्निंग सर्वांना. उठलोय आणि आज बुधवार आहे. काल तर आपण गेलो होतो नाशिकवरून मुंबईला येत होतो, तर खूप जाम गर्दी होती. आणि ट्रॉफिकमध्येच गेले 3.5 तास. आमचा कोंबडा बोलतोय. आणि आज मच्छीचा दिवस आहे, मच्छीचा. आज मम्मी गेली आहे, मम्मी आणि मावशी गेली आहे, अक्का नाही गेली मच्छीवर. आणि चला जाऊया. ओके, तर आपण निघालोय. काटा बिटा घेतला, दाखवतो. काटा घेतला, 2 काटे घेतले, पाण्याची बॉटल. निघालो आता मच्छीला जायला. सकाळ सकाळचं बघ कसं दिसते, एकदम भारी. Good morning. आज बुधवार आहे, कोण बघा जास्त नाहीये, कारण की मच्छीच नाही, मच्छी महाग आहे. इथून तिथून कोणच नाही. इथं मावशीचा आहे शॉप, मावशी मामाचा. आणि आज कोणच नाही, कमी येतं.
आपला माल आलेला आहे. या मालाला अर्धावर तिथं पण आहे. मम्मी कोलंबी सोलते. बोंबील बघा, सगळे ताजे ताजे गोल गोल बोंबील, सगळे गोल गोल बोंबील. बर्फचं एवढं पाणी थंड आहे, लाल होत आहे बघा, लाल पिंक थंड आहे. हा बघा, आम्ही असं टाकतो, डायरेक्ट हात टाकतो, पण ते काही वाटत नाही. पण हे जरा बर्फ आहे ना, खूप एकदम थंड आहे. पुरी वाट लावलेली आहे, पूर्ण एवढा काढलेला आपण. थंड एकदम खूप. हात बघा एवढा पिंक पिंक झाला पिऊन. आणि इथं थोडंसं रक्त पण आहे. हे बोंबलाचं लागतं ना ते, पण ते बोंबलाचं काही वाटत नाही, पण हे थंड खूप आहे.
आता आवाज आला तो मग.
हे बघा, सुरमई, रावस, हलवे, कोलंबी, बांगडा हे लावलं आहे. आणि मम्मी आपली सोबत इथं आहे. काय मी माल खूप चिकार महाग आहे ना, तुफान चालू आहे ना म्हणून, पण तरी आपल्याला आवडतो.
हम्म.
मच्छी महाग असली ती चांगली असते.
हम्म.
आ कोण आणत नाही, कोण डेअरिंग नाही करत.
हम्म.
हे बघा, ते सुरमई आहे, बांगडा आहे, बोंबील आहे, कोलंबी आहे, हे पापलेट आहे, हलवे बघा, हलवे.
मला महाग असला ना, महाग माल असला का मज्जा येते विकायला, घ्यायला पण.
आ स्वस्त तर कोण पण विकतं, पण महाग तर विकत नाही ना, असं आहे.
मग सुरमई 1500 रुपये किलो का असताना आणेन म्हणजे आणेन.
ते पण टवर,
हा,
मोठ्या मोठ्या टवर. हे तुफान चालू आहे ना सगळं.
तो महंगे में मजा और सस्ते में नहीं.
कोलबी कशी आहे मी सांग?
500.
500.
किती आहे?
200 काय अर्धा किलो घ्या. सगळं झाला सेटअप. हा मी
कसं वाटतं आमचा फळा?
बघा, आपल्याला छानच आवडतं सगळं, साफसफाई आवडते.
भाई वो मीडियम कुठे का ग?
व्हिडिओ करून टाकायचं व्हॉट्सअपला, जेणेकरून कस्टमरला माहीत पडतं ना आपल्या खास कस्टमरला.
मीडियम कुठे का नया वाला मीडियम वाला का गरज है?
ओके, काय मावशी हाय कर.
हाय.
आमच्या मावशीचा फला बघा, मच्छी. काय म्हणते मच्छी घ्यायला
या मच्छी घ्यायला या. मच्छी घ्यायला या तुम्ही आमच्याकडे. स्वस्त आहे.
स्वस्त आहे. हे पकडे.
स्वस्त आहे.
थोडंफार झालं गिराईक, दाखवतो.
बोलतात त्या
घ्या मावशी.
पोरीच्या जावस आहेत ना, त्या बोलताना नाही मामी.
मग कंटाळा नाही का दगडा सांगे मग आमचं.
जे सांगता ना एवढी धावपळ कंटाळा.
मग धावपळ करावंच लागणार ना पोटासाठी.
चला.
मग कोण करणार आहे आपल्या घरचं?
झालं? झालं, बंद केलं.
हा, बंद केलं. चला. ती मावशी म्हणते घरी जाऊन मला करायचं आहे स्वयंपाक, मात्र कोण करणार आहे? आपल्यालाच करावं लागणार आहे. सांगा, बोला ना.
काय बोलायचा?
घरी जाऊन घरी जाऊन स्वयंपाक करायचा.
हा? स्वयंपाक करायचा आहे.
जेवायचा.
जेवायचा, परत 5 वाजता येऊन इकडं.
इथं परत 11 वाजेपर्यंत इथं.
आमच्या सोनूला लाईक करा, शेअर करा.
हा. तुम्ही बघा. सुरेखा मावशी कधी बंद करते?
चला, चाललो. घरी चाललो, बंद करतो आता.
हे बघ, मच्छी कापते कालवणाला सुरेखा मावशी. बघता का नाही तुम्ही? कालवण बघता का नाही सीमाचं? सीमा फिश आहे.
सीमा फिश.
सीमा, सीमा.
चला, चाललो.
सीमा फिश टाक.
हॅलो.
घरी आलो, मच्छी घेऊन आलो बघ, खा मच्छी.
मम्मी बघा काय करते.
मम्मी काय करते?
धंद्यावरून लगेच ती मच्छीला.
आणखी दे.
बोंबील.
बोंबील बनवते, बोंबील.
मी बोंबील आणले.
मच्छी खाल्ली जरा बरं वाटतंय. नाही तर काल रात्री दाढ खाल्ली होती. खाल्लं का गिळलं काय कडलं झालं.
काय काय म्हणले?
का नाही, भारी होती मच्छी काल. बांगडा बिंगडा कोलबी काल मावशीने गेली होती रात्री.
मग एखादा दिवस शाकाहारी जेवण खायचं असतं.
हा, शाकाहारी.
रोज मच्छी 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 चांगलंय का?
रात्रीचं चांगलं पाहिजे जरा जेवण.
रात्रीचं नाही, हप्त्यातून एक वेळा खायचं असतं.
अरे बाबा.
हा. मच्छीवाले म्हणजे असलं काय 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 मच्छी मच्छीच खायची का?
ए बाबा, आम्हाला लागते बा थोडीफार. मस्त आता जेवण बिवण फ्रेश बिश हो. ओके. माझी राधा इथे आहे. बाबा, राधे, ओ राधे, राधा, राधा, मच्छी खाशील का आज?
तुझी आई कुठे गेली का?
हा, मच्छी खाशील?
फोनला काय झालं का?
ही आमची राधा बघा, आज बाहेर आहे. ये डेंजर आहे ती, डेंजर बाबू.
पागल आहे, पागल. तिला आता मच्छीचा वास येणार, नंतर बोमट्या मारणार.
हा, तिला आवडते मच्छी.
टुमुक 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 चालते.
बोंबील घ्या. या फ्रेश बीच झालो, आता जेवायला बसलोय. बघा बोंबील आणि कुठली भाजी काय?
बांगडा.
बांगडा, बांगड्याची भाजी आणि बोंबील, बोंबील आणि आमटी आणि चपाती. बांगडा बोंबील बघा किती बारीक झाले.
काकाला काल फोन आला.
हे ना पाडलेले बोंबील आहेत, जे शेती करतात, आंध्राचे असतात ना ते. मम्मी पाडलेले बोंबील आहे ना ग, म्हणून हे बघा शिजून बघा एकदम बारीक झाले. <laughs> खायचं आता. म्हणजे इथं तुफान चालू आहे ना, चालू आहे ना, मग बोंबील तर <clears throat> मध्ये भेटतं ना गुजरातच्या या साईडला. मग हे आपलं काय, मग हे फार्मचे बोंबील आंध्राचे, या जेवायला या. खायला मस्त आहे एकदम. म्हणजे आजचे व्हिडिओ म्हणजे शॉर्टमध्ये टाकलं होतं ना ते बोंबील आहेत. मला पण आला म्हणून बांगडा मस्त येऊ घ्यायचा बांगडा.
आज घे ना बसून तू तुझ्या पायी.
ताजा ताजा बांगडा, ताजा बोंबील. थोडेसे बोंबील आहे ना राधाला देते. हे घे, हे पण घे. तिला बोंबील लय आवडतात. आता इथं होती बडबड करत होती, गेली तिकडं हॉलमध्ये, बेडरूममध्ये. बांगडा एकदम खायला एकदम भारी वाटते, मस्त. हे बघा जेवण बिवण झालं आणि राधानी बघा ही माझी वायर खाऊन टाकली. हे बघा इथं बसली ती. अरे राधे तोंडाचे, एवढी महागाची ना वायर, ती फार खाऊन टाकली तिने. मित्रांनो 5:45 वाजलेत आणि आता आम्ही चाललोय. बसली का मी? चला मच्छीवर सगळा माल बिल सेट झाला, दाखवतो.
बोनी झाली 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 तुमच्या आशीर्वादाने, हा.
काय बोवणी झाली नाही का लगेच बोवणी.
सगळ्यांच्या आशीर्वादाने झाली. बोनी झालं का फ्रेश वाटत,
हा खुश वाटत,
फ्रेश वाटत. बोनी झाली ना, चाहे ते हजाराची उद्या या 100 रुपयाची या 20 रुपये, 20 रुपयाचं काही नाही आहे, 100ची पण झाली तर करोडाची.
फ्रेश.
फक्त बोनी मेन आहे. तुमचा झाला का चहा पाणी नाश्ता? नसन झालं तर फुरसत मध्ये या, मी तुम्हाला बोलवणार आहे,
कधी
सरप्राईज देईन मी, पण या तुम्ही सगळे नक्की.
नक्की या, कुठे पण असू द्या, काही घेणं देणं नाही, फक्त या.
हा, ओके.
पाहुणे म्हणून ना, फॅमिली म्हणून. तुम्ही सगळे माझी फॅमिली आहे. किती लकी मी. किती झाले?
हा, 11,200.
11,000 ना? 11,200, 12,000 माझी फॅमिली आहे. आणि असे कुटुंबातले आम्ही 120 जण आहेत. आणि असे जोडले 120, आम्ही 1000 एका कुटुंबातले, म्हणजे माझे आजोबा, परवा आजोबा आजोबा एक आजोबाचे आम्ही 130 जण आहेत.
कुठले कुटुंबातले? हा हा. अच्छा.
7 आजोबा होते माझे.
हा
130, 7 आजोबा आणि माझ्या बापाला 3 आत्या होत्या.
हा
त्यांचे 100-100 धरा एक एक कुटुंबाचे, म्हणजे हजाराच्या वर.
हा हा
आणि तुम्ही हजाराच्या वर.
हा.
लकी मी, तुम्ही पण लकी आहे. <laughs> काय म्हणता बोला. या मच्छी घ्यायला, स्वस्त नाही जाणार, महाग देईल.
आज खूप आले होते हा लोक,
हा हा, आज भरपूर आलेलं. ते काय आहे, भरपूर आलेलं आहे, पण ते माझ्याकडे येतच नाही.
भरपूर आले होते आज.
माझी बहीण सेम दिसते, तिच्याकडेच जातात.
ओके.
500.
मच्छी विकू आता.
650 ला.
9:30 वाजले, मच्छी आपली संपली, अर्धी संपली. हा मग भारी वाटते ना मम्मी, याच्यात गोरी दिसते.
तर का काळी आहे का मी? गोरी दिसती म्हणे. वा, दुधासारखी होती, पण काय करा, दूध गरम करावं लागलं, गॅसवर बसावं लागतं. गॅस मधलं धूप ना बाई. हा
हा, मच्छी सुमय फटाफट संपल्या आणि ते सर्दी खूप आहे मला. <laughs>
आहे ना माझे फोटो, थांब दाखवते मी गोरी आहे का नाही दाखवते, थांब.
कोणची मम्मी बघा फोटो दाखवतीये. काय?
आणि बोलेन का कोणी मी आहे म्हणून?
हा,
बघा दिसले का? आणि नेहमीच मला काळा म्हणत. भाई मैं काली हूँ क्या?
नहीं, पहले तो अच्छा आप भी दिख रहे हो।
<laughs>
वाकई में तुम खुद देखो ना।
पहले से कब से?
पहले ये फोटो से बताओ, वो नहीं मालूम ना कब का है।
ये फोटो मेरा है, मेरी शादी के 1 साल के बाद का है.
हाँ, वो आपका है। उसमें फिलहाल थोड़ा दुबल पातल दिख रहे, अभी तो ठीक है।
तुम्हाला पातळ.
दुबला पतला, रुको दिखाती हूँ.
<laughs>
ये फोटो में
रुको,
अरे बाबा,
इसको बोलते हैं दुबला पतला.
दिखाओ.
ये मेरी है.
ये देखो, ये है ओरिजिनल.
ये मैं ही हूँ.
ये मेरे यहाँ से 16-17 साल के थे तभी.
14 साल की थी.
14 साल.
हाँ,
तो मैं बोला
14 साल की थी.
आता बदमील करेल, बरं बिल घेऊ.
नहीं लगेगा, कोई नहीं बोलेगा मेरे.
ओके, 9:30 वाजले.
फोटो रखते.
इससे भी छोटा वाला फोटो है मेरे पापा का.
चलो घर पे जाएंगे.
21 साल के थे ना मेरे पापा, जब का फोटो है मेरे पास मेरे पापा का.
हाँ.
और मेरे पापा ऐसा लुच्छा ले, एकदम स्टैंडर्ड.
पहले के जो चश्मे थे ना, अभी के चश्मे, तभी के है चश्मे वो भी.
मैं लाऊंगी फोटो, दिखाऊंगी. उनके दोस्त थे, जिगरी फ्रेंड थे दो, उनके पास दो प्रेस में काम पे था. और मेरा बाप पहलवान था, पहलवान एकदम ऐसा बाल और वो बड़ा बड़ा गॉगल. लाऊंगी मैं निकाल, इसमें होगा शायद, नहीं सोन के हो.
घरच्यासाठी कोलंबी घेतोय सोलून. हे बघा, असं डोकं राहू देतोय आणि वरचं पूर्ण मागचं पूर्ण काढतोय. खायला भारी वाटतं. अशी पण गावठी केली ना तरी भारी लागते, पण ते खेकड्यासारखं पूर्ण ते टाइम लागतो ना खायला. एखादं खाल्लं मागचं आणि थोडंसं याच्यामध्ये रस भरतो मस्तपैकी, अजून टेस्ट येते. आणि बलबिल करतोय, बरं पालाय आता. हा, तर मग मी धागे काढल त्याचे. धागे काढायचे असतात, नाही तर पोटात गडबड होते. हा, या घरी आलो, मम्मी आली ती पुढं. काय मम्मीने सगळं जेवण बिवण बनवलं, सगळे जेवायला बसताय. ठेचा दाखवतो. हा ठेचा कसला ठेचा यो? मिरची बोंबीलचा, सुके बोंबीलाचा ठेचा आहे. इकडं कोलबी, पापलेट, चपाती. आई जेवली का?
हा, जेवली. हाय, तुम्ही बी जेवा आता. आमचं जेवण झालं, पोळ्या गिळ्या झाल्या, आता तुम्ही पण जेवा.
झालं. वा, काका मामा बसलाय.
करण्याची भाकर सांग, करण्याची.
अक्काला बघा ठेचा आवडतो आणि तिखट एकदम झणझणीत.
उद्या मच्छी गरम कर ना.
मम्मी तर जेवतीये. या, चला जेवायला या. मस्त एकदम. कोलबीची बघा भाजी घेतो.
नको नको, माझं
चला जेवा. आजची पापलेट एकदम भारी लागते बघा. कशी तळलेली बघा एकदम, कुठं तुटलेली नाही, काय नाही.
मस्त एकदम. या जेवायला. आणि मम्मीची स्पेशल, म्हणजे मला तर स्पेशल आहे, एकदम भारी बनवते पण ती कोलंबी भाजी. जास्त काही नाही बघा, लाल मिरची पावडर आहे, मग थोडीशी हळद आणि मीठ आणि कढीपत्ता, हे कोकम, हे कोकम मस्त. या जेवायला.
बटाट्याला.